दुचाकी चोरी करणाऱ्या 3 चोरांना पोलिसांनी केली अटक. उल्हासनगर शहरामध्ये दुचाकी चोरणाऱ्या चोरांनी धुमाकूळ घातला होता. अशा 3 चोरांना उल्हासनगर मध्यवर्ती पोलिसांनी अटक केली आहे. या चोरांकडून चोरी केलेल्या 3 दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. काही दिवसांपूर्वी कॅम्प 3च्या शांतीनगर परिसरात असलेल्या स्वास्तिक होंडा या शोरूम बाहेरून दुचाकी चोरीला गेल्या होत्या. त्याचा तपास करत असताना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्हीच्या आधारे साहिल गोरे, सनी साळवे, सुमित खोपटे या तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरलेल्या 3,60,000 रुपयांच्या 3 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत.
तर आदेश श्याम म्हात्रे यांचं शांतीनगरला शोरूम आहे मोटरसायकलचं. त्याच शोरूममध्ये काय काम करणारी त्यांची मुलं होती. त्या मुलांनी जे जे नंबर प्लेट नाही आहेत, बिगर नंबर प्लेटच्या गाड्या यांना मालकाला माहीत न होता घेऊन गेले. दोन गाड्या त्यांनी मोटरसायकल त्या शोरूममध्ये घेऊन गेले आणि एक बाहेरून घेऊन गेले. अशा बिगर नंबर गाडी प्लेटच्या गाड्या विकण्यासाठी, जेणेकरून त्या नंबर नसल्यामुळे पुन्हा लक्षात येऊ नये या दृष्टीने काढून त्यांनी बाहेर विकण्याचा प्रयत्न केला. याबद्दलची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या अधिकारी आम्ही तिन्ही आरोपींना अटक केलं. त्याच्यावर मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि तेव्हा इतरही काही गाड्या जप्त केलेल्या आहेत. पुढील शोध सुरू आहे. यांच्या चोरी की मालकाला माहीत होणार नाही, कारण गाड्याचा नंबर प्लेट नाही, त्यामुळं आपले ते हे पकडून चोऱ्या हा त्याच्यातला उद्देश होता.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.